पलूस तालुक्यातील दुधोंडी गावात 6 महिन्यांपूर्वी अज्ञात व्यक्तीने अनधिकृतरित्या बसवलेला पुतळा शुक्रवारी पहाटे पोलीस प्रशासनाने सन्मानपूर्वक हटवला. मात्र ही घटना कळताच ग्रामस्थांमधून संतापाची लाट उसळली असून निषेधाचे आंदोलन छेडण्यात आले. संपूर्ण गावाने एकत्र येत गाव बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. पोलीस प्रशासनाने हा पुतळा हटवू नये यासाठी 2 महिने महिला व युवकांनी रात्रभर गस्त घालून पुतळ्याची रक्षा केली होती. मात्र शासनाची कोणतीही अधिकृत परवानगी नसल्यामुळे पोलिसांनी पहाटे कडक बंदोबस्तात पुतळा काढला. ही बातमी सकाळी 6च्या सुमारास गावात वाऱ्यासारखी पसरली आणि ग्रामस्थांमधून तीव्र नाराजी पसरली. तरुणांनी व नागरिकांनी गावातून मूक मोर्चा काढत निषेध व्यक्त केला. पोलीस प्रशासनाच्या या कृतीवर रोष व्यक्त करत गाव बंद ठेवण्यात आले. गावात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. ग्रामपंचायतीत आपत्कालीन बैठक घेण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंगराव पाटील यांनी गावातील प्रतिष्ठित नागरिकांसमवेत चर्चा करत शांतता राखण्याचे आवाहन केले. या बैठकीस माजी सरपंच विजय अरबुणे, उपसरपंच विजय चव्हाण, RPIचे राजेश तिरमारे, मानसिंग बँकेचे अध्यक्ष सुधीर जाधव, पलूस बाजार समितीचे माजी संचालक जयवंतराव मगर पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष नागराज रानमाळे, तेजस मगर पाटील यांच्यासह अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावकरी मात्र प्रशासनाच्या या कारवाईवर संतप्त असून लवकरात लवकर शासनाने अधिकृत परवानगी घेऊन पुन्हा पुतळा बसवावा अशी जोरदार मागणी करत आहेत. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.